ठेवा पटपट.
हा ठेवतो ना. ए धर म्हणू. हा हा आहे आहे,
वांगेल चांगला भाव भेटला पाहिजे.
भेटल भेटल.
आणा पटापट, चला लवकर. इथंच उशीर केला मला, पुढं भाव भेटला पाहिजे ना.
थांब इथं ठेव, ते घेऊन ये. बैंगन का लेके आओ पहिला.
लय धक्का गाडी आहे बाबूराव.
धक्का गाडी आहे.
नाही तर काय, इतक्यात मी चार पाटे उचलल्या असत्या.
अहो बाई आता काय सांगायचं तुम्हाला.
अब तुम उधर से जाओ, ये इधर से देंगा.
जाओ उधर तुम.
बाबूराव अवधारा ना.
हो अहो, लगेच तिथं काय.
काय लगेच नीट ठेवा, टमाटे फुटले नाही पाहिजे बर का, नाही तर टाका चेंबून.
अहो नाही फुटत मालकीन बाई, कस काय फुटत टमाटे?
इकून तिकून एवढी एक जाळी निघाली.
हो मालकीन बाई तुमच्या सारखेच लाल लाल दारात आहेत टमाट्या, लय भारी आहेत हो.
टमाटे पाहिले ना कशा आपल्या वावरात. म्हणजे म्हटलं आले का बाबूराव?
आणि मग किती भारी आहेत टमाट्या सारखेच, गालन बिलन एकदम लाल दारात.
हा बरं बरं. बाबूराव लाडी गुड लावून पोंग्याची पुडी खातोय का?
हो
हा
हो मला सवयच आहे पहिल्यापासून लाडागुडी लावून ना पोंगीची पुढे खायची.
माझं लग्न झालेलं आहे बाबूराव. मानावर आला ना तुला असं खलबत्ते घालून चेंदीत. आवर लवकर.
त्याला काय कळू द्यायचं मॅडम
हा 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 हा.
अय काय चाललं तुमचं?
मालकी. हा काय नाही, हे टमाटे ठेवलं ना.
ठेवलं ना मग इथं काय गुलगुल गप्पा आणतो नाही जे बाकीचं काम करून घे राहिलेलं.
हा निक मात्र हे.
आणि तू काय गप्पा मारती? चल बस.
कुठे गप्पा मार राहिला आता? बोल नको का त्याला, ठेवा नको लावू का?
मग ठेवून झालं तर ना, मी ऐकत नव्हतो का?
हम्म काय
गुलू गुलू गुलगुलू गप्पा चाल, त्या संग काम करेन त्यो.
तुमचे कान माझ्याकच राहते का?
मग कोणा लोक करा ना का?
तुम्ही ना नको तिथं लक्ष नका ठेवत जाऊ, कामावर लक्ष ठेवा.
एक तर दररोज घेऊन जाती, रुपये देते का मला? रुपये देती दररोज. मी ते रिक्षात नेऊन तुला सोडते बाजारात.
अगं बाई तुम्ही जसे मग आता जसे गड्डीचे गड्डी ठेवत आहे की नाही रोज,
ती मी माझं मी बघ ना. पण हे कोणाचं दोघाचं आहे आपलं मग
मग मी पण माझं बघीन ना. हा का? कधी वाटलं तरी मला आपल्या दोघांचा संसार आहे.
तू डोकं नको खाऊ.
मग कोण खाईन डोकं? बाहेर ठेवली कोणी?
हा का?
हा का काय? हा का?
त्यास काय गरज आहे का गप्पा मारायचं तुला? जेवढं काम आहे तेवढं कर.
अहो तो गडी आहे आपला, बोललंच पाहिजे त्याला.
कॅरेट ठुले तर त्याला म्हणायचं नीट दुसरं काम कर ना. त्याला काय तेवढंच पगार चालू आहे, तेवढंच गप्पा मारा लागत यात.
काही नाही, तो माझी तारीफ करीत होता. तो तारीफ करीत, हा तारीफ करीत होता माझी.
काय म्हणली तारीफ? तारीफ करत होता.
हा
मी एवढी तारीफ करतो तरी मला कधी काय नाही म्हणली. तो काळा भांगर तू तारीफ करतो आणि तू त्याच्या खुश आली.
अहो काय खुश झाले
डोकं सरकू नका तुला सांगतोय.
तुम्हाला तर नुसतं आहे ना, मरू द्या.
अय मोन्या बाबराव इकडे, तुम्ही कामाला आहेत ना? हा
हा कामाला घेत ना आम्ही.
तर इकडे गप्पा ऐकायचं काय ध्यान होतं तुमचं? काय चाललंय काय नाही.
हा
लगेच आता आहे ना परत आता संध्याकाळी आता वांगे तोडायचे, तांबडे तोडायचे, मिरच्या तोडायच्या, उद्या परत न्यायचंय हे माहिती आहे ना?
हा हे भो मालक या नात्याने तुला सांगतोय, ज्यादा रूप करायचं नाही आमच्यावर. एक तर गडी भेटत नाहीत. हा ध्यानात राहू दे, तुला काम करावं लागेल रिक्षा तिथं लावून.
एक मिनिट, मालक कोण आहे पण?
पाहिलं का पाहिलं का?
हा
मालक कोण आहे?
तू तूच बोल. तुला
मालक ते आहे ना.
मग मालक या नात्याने म्हणजे
तुला गोड वाटतं ना गप्पा?
हा तुम्ही तुम्ही हा हा
काय? मालक या नात्याने म्हणजे काय?
मी मालक नाही का?
पायातली वाण पायातच ठेवावी, डोक्यावर नाही घ्यावी.
मग पायात ठेवली, कुठे डोक्यावर ठेवली?
हे बा बाबूराव, आता आम्ही एवढी ट्रिप मारून येतो, परत संध्याकाळच्याला मला जावं लागेल सातात, माहितीये ना?
बोला ना मालकीन बाई. हा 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 हा
तोपर्यंत तुम्ही दोघ जण, हा तोपर्यंत सगळे कॅरेट भरून ठेवा.
हा आम्ही दोघ जण. हा
हे येतील गाडी घेऊन जातील गाडीमध्ये. हा
बर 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 हा
आणि कामाला आहे तर तसंच वाक, उलट बोलायच नाही. तिचं सगळं ऐकतो आणि मान ऐकत मी कोण आहे?
येऊ का मालकीन बाई?
हा
नाही.
चल मोनू.
तुम्हाला काय भावच नाही देत, जाऊ द्या. चला आपण जाऊ.
हा नाही द्यायचा मला भाव. हा तुला बरा भाव देतोय.
हा मग
आज का वांग्याला आणि टमाट्याला भाव नाही भेटतो, मग तू याकडे संध्याकाळी बघतो मी. चल बस पलीकून.
माझं आहे का तुमचं आहे?
दोघाच आहे.
दोघाच आहे. कधी तर वावरात पाव पाय नाही ठेवला.
हा हा पलीकून बस.
आता गाडी कमी चालू का?
हा चालेल, येते का? मला शिक शिक तर शिकली नाही.
अहो मा भरोसा बसत तुम्हाला मी हॉस्पिटलला मी मा भरोसा नका राहतो.
हा हा.
कवर सांगा वया सच्याला पोराला. हा सांज सकाळ पोरग होईन एखादं तरी याला अक्कल नाही. जाळी लावली कशी, ठेवली कशी, हा कवर त्या बायांनी तरी करावं. पोरगी चांगली म्हणून झालं.
मामांजी काय करताय?
हा बघ ना, येतोय नवऱ्याने कशी जाळी लावली. हा नुसतं तिकडं जा हुंदडतोय, त्याला हे घरचे काम करायला काय होतं रे?
अरे आता तुमचंच लेक आहे, त्याला मी काय करणार आहे?
मस्त लहानपणापासून त्याला सांगितलंय जरा नीट टायमाला काम करीत जा. तू ये म्हणून मी त्याला जास्त बोलत नाही. तू
अहो मी काय म्हणणार आहे का तुम्ही बोलले तरी?
तसं नाही, तू चांगली आहे ना, पण त्याला कळत का गाढवाला हे घरचे काम करावत म्हणून.
जाऊ द्या. मी काय म्हणते मामनजी, अहो आता मी तिकडे जाऊन आले.
हा हा कुठं?
कुठं वांग्याच्या जाळ्या ते घेऊन गेले ते मी भाजी मार्केटला, ते देऊन आले.
हा हा
त्याचे झाले चांगले दोन हजार रुपये. एक वा का आपलं नाही का सकाळी मी घेऊन गेले ते, हा वांग्याचं झाले त्याचे चांगले दोन हजार रुपये.
अच्छा, ते कॅरेट घेतले नेलेले. हा मग आणि पैसे?
अहो ठेवले मी घरात.
हा मला वाटलं त्याच्याकडे देऊ नको, एक रुपया ठेवायचा नाही देऊ.
हा मी मी एवढे डोक्यावर पडले का त्यांना द्यायला?
हा कारण तू मरमर काम करशील आणि तो हिंडन तिकडं.
एक तर ते ते त्यांचे पैसे दाखवून नाही राहिले ना. आता सकाळी बी एवढा धंदा केला तरी पैसे नाही दाखवले.
पैसे दाखील नाही.
नाही मी विचारलं तर म्हणे तुला काय करायचं, तू तुझं तुझं काम कर.
अरे मी कधी दुखण्या भाण्याला रुपया मागितला तर मला म्हणतो तिच्याकडे येतं, म्हणजे सुनाकून घ्या म्हणतोय.
काय नाही काय नाही मा म्हणजे तुमच्या तुमचं पोरगं माझ्या एक रुपया बी देत नाही ना. आता तर मला नाही त्यांचं वेगळंच लक्षण दिसायला लागले.
बरं थांब, एका दिवशी त्याला मी असं बोलतो आणि विचारतो.
आपण मग तुम्ही लहानपणापासून धाका ठेवायचं ना बरं.
अरे आता करते सर, करते करवती झाल्यावर काय बोलावं सांग बरं मला. त्याला आता लग्न झालंय, सांज सकाळ पोरं होते ना तुम्हाला, तवर सांगत राहू का मी?
आता मी अजून तेच पोरगं दाव कुठं पोर होऊन द्या त्या. अहो मामांजी, जेव्हा तुम्ही त्यांना धाक द्यायचा तेव्हा काय धाक दिला नाही ना, आता रिकामा वयात जाऊन काय धाक देणार आहे?
अरे पण आता लग्न झालं ना त्याचं, त्याला कळू नाही का आपला प्रपंच आपण कसं सांभाळावं म्हणून?
मला तर त्यांना माझ्या बापाच्या घरी न्यायची बी लाज वाटती.
हा नसीब तू चांगली भेटलीस त्याला.
जी मी आता घरी जाते आणि वावरात ट्रॅक्टर येईल, तेवढ्या मिरच्या सरी पाडून घ्या, मी घरी जाऊन काहीतरी करते.
हा बर बर चाल चाल. हा हा जातो मी, जातो ट्रॅक्टरकडे.
हा या मग लवकर जाऊ. हा हा.
हा ओ शरदराव, अहो ती मिरच्याला प- सरी पाडायची.
बोला. तेच करू राहिलो, बदलू राहिलो ना आता मिरच्यासाठी.
हा तेच म्हणलं, अशी कस काय सरी पाडून राहिले, बदला आणि चांगल्या सऱ्या पाडा बरं का.
हा. बरं बरं, हा हा.
हा म्हणजे कसं मिरच्या चांगल्या लागल्या पाहिजे, पाणी व्यवस्थित बसलं पाहिजे सरीत.
हा.
हा काही डोक्यात टोपी बिपी घाला उन्हा तानाचं.
नाही, काय नाही.
हा दिवसभर काम करायचं म्हणले जरा जीवाला जपत जा ना.
हा.
मला येऊस तर तुम्ही चालू केलं.
हा, हे लय बारीक झाली म्हणून बदली त्यांना मोठी लावित आता.
हा तेच म्हणलं मोठी सरी पाडा जरा, म्हणजे काय मध्ये वर मोठा पडन, पाणी व्यवस्थित बसन सरीत.
हा. हा. हा.
आणि मिरच्या लावता येते आणि जरा मिरच्या मोठ्या होत्या, औषध मारता येतं, फिरता येतं मधून सरीतून.
हा.
चाल चाल घ्या बदलून तेवढी. हा जाऊ का मग मी?
हा हा. हा हा.
माणसाला काही कधी म्हणलं ना का नकोच, तर घरात पसारा तसाच. चांगलं म्हटलं ते द्या म्हणे, चांगलं काहीतरी सोन्याचं करी ते आता कवर बाजारातलं घालून माझ्या माणूस लाज वाटायला लागली.
अर्चना आहे का घरात?
आया या ना.
काय चाललंय, आवरलं काम?
हो आवरलं, या ना बसा ना.
मी म्हणलं बाई माझं आवरलं होतं, म्हणलं जावा चक्कर मारायला, लय बोर होत होतं.
हो ना, मी इतक्यातच आले मळ्यातून.
काय चाललंय? बाई, तुमच्या वावरात अं, वांगे टमाटर मिरच्या चांगलंच चाललंय हा, मस्त माल येतोय.
हा मग बाई, आता आमची काळी आई आम्हाला देतीस तेवढं, ते उगीच मी करीते म्हणून, नाही तर आमच्या घरात कोण आहे पाहिलं.
खरंय खरंय. हा कष्ट कष्ट केले म्हणूनच आहे, केल्याशिवाय काय.
मग काय त्याला करून उपयोग नाही बाई, काही सांगत नाही.
काय झालं?
नवरा धाडाचा नाही भेटला.
तेवढं आहे, पण तू सासरे चांगले आहेत ना?
ते आहे ग चांगले, पण सासरा चांगला असून काय उपयोग आहे? सासऱ्यासोबत आयुष्य काढायचंय का मला?
बरोबर आहे, नवरा चांगला तर सारं जग चांगलं.
मग तर हेच धाडाचं नाही, त्याला काय करणार?
हा का? पण तो सचिन ते रिक्षा चालवतो, मग तुला पैसे देत नाही का तो?
कशाचं काय अगं, लग्नाला दोन वर्ष होत आले, मला आज रुपया माहित नाही त्यांचा.
हा का?
मग
पण तुझं मग सोनं विना घातलंय ना.
अगं डुप्लिकेट आहे ते, हे काय सोनं आहे का?
हा,
बाहेर त्याच्या पॉलीस जाईन.
अगो बाई, मला तर वाटलं सोनच आहे.
काच सोनं आहे ते बरे, ते म्हणते ना झाकली मुठ सव्वा लाख.
कशी येड्यात काढते तू लोकांना? लोकांना तर सोड, मला खरंच वाटत होतं, तू मला पण येड्यात काढलं, तू मला कधी सांगितलं नाही खोटं आहे म्हणून. नाही हसायला काय झालं एवढं? तू मैत्रीण आहे माझी, मी तुझ्यावर हसले असते बाई. पण तू मला असं वाटलं सोनं घालती बाई, एवढं तुझं व- वावरात येत आहे माल बिल नाही का, तू एकदम मजेत आहे.
आता अगं
पण दिसतं तसं नसतं बाई खरंच.
ते खरं आहे, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसत. आता काय मी का लोकांना सांगत बसू का, सांग बरं.
हम्म.
आणि तसं पण मला काय एवढी काय सोन्या नाण्याची हाऊस नाही.
खरं आहे.
मी कसं मग पुढचा विचार करून पैसे लावून ठेवते, या बाबाचा काय भरोसा आहे?
हा ना. खरंय खरं बाई, तू नवऱ्याचा काही भरोसा नाही खरंच.
मग एक तर बाई मा आई बापाची परिस्थिती गरीब आहे. आता मा बापान दिलंय, मग मला मा बापा कधी जाता येत नाही म्हणायला.
हम्म. तेवढं आहे.
मग आणि बापाची इज्जत राखून देणं हेच पोरीचं कर्तव्य आहे.
मग आता म्हणजे सांगायचं ना तू नवऱ्याला, बोलत जा ना जरा, शिकवत जा, असं नका वागू म्हणा, बायको आहे.
अगं बाई, डोकं फोडलं तरी त्या माणसाला कळायचं नाही. मला तर मला तर ना कधी कधी लय डाऊट होत त्या माणसावर. असं वाटतं कधी कधी इतकं हाणावं ना, पण काय बाई नवरा हात उचलता येत नाही.
ते आहे, पण डाऊट कसला येतोय?
घरात पैसे देत नाही, तिकडेच काय करते त्या पैशाचं ते माहित नाही. बरं दिवसाला एवढे पैसे कमी तर मग जाते कुठं?
हा ना, दिवसभर रिक्षा चालवतोय, दिवसभर म्हणजे जागेवर रिक्षा नसते त्याची.
आणि विचारलं तर म्हणतात तुला काय करायचं, तू तुझं पाय आणि तुझ्या का पैसे मागवतो का? आता मग मी मागायचे कोणाकडं?
बापरे, असं आहे काय?
हम्म.
तू अगं ते तर लय बोलते बाई, ते तर कधी कधी फार मारायला धावत्या, पण मला चांगलं वाटत नाही.
तू सासरे पण नाही बोलत का?
तू सांग ना मला काहीतरी उपाय असा काहीतरी.
अगं तुला सांगते, माझा नवरा आहे ना मला इतका जीव लावतो बाई, माझ्या शब्दाचं पुढं नाही. मी म्हणलं मला हे खायचं, हा घे, इकडं जायचं, हा चल, इतकं भारी आहे की बस. मला काय वाटतं माहिती का, तो नवऱ्याचा ना शंभर टक्के कुठंतरी न- चक्कर चालू असणार आहे.
बाई मी घरात असताना
हा आता बघ ना, तुझ्यावर लक्ष देत नाही, तुझं ऐकत नाही, तुला पैसे देत नाही म्हटल्यावर काहीतरी असेल ना. तसं माझा नवरा आहे ना, असं त्यांचा फोन म्हणजे मीच वापरते नाही का, ते असं लॉक बिक टाकत नाही फोनला, मी सगळं बघते.
काय तरी
तसं तू आहे ना, तो नवरा आला ना, मोबाईल उचक, त्याच्यात काय भेटन बघ तुला.
बाई काय खरं सांगते काय?
हा जर असेल तर भेटन ना.
हा तसं जर असलं ना मग यांचा पाय मी कसं करीते मग.
हा तू करच लक्ष ठेव चांगलं. मी तर म्हणते ना, तो रिक्षा घेऊन जातो ना, त्याच्या माग माग जा.
आता त्यांच्या रिक्षा मागं मी चालत चालत कुठं जाणार मग.
ते आहे. पण आहे ना मोबाईल बघ तू, मोबाईल बघ आणि चौकशी कर चांगलं. आले ना ते पाकिट बिकीट बघायचं, खिशी बिशी काय आहे का, कुठं गेलते काय, असं भेटन तुला.
मला कधी सुचलंच नाही ग.
हा ना, येडीच आहे तू खरंच.
हा
मी कसं माझ्या नवरा सगळं चेक करते, कसं आहे एकदम याच्यात आहे माझा नवरा.
बरोबर आहे. मी येते उद्यापासून तुझ्या क्लासला बरं का, मला शिकव सगळं.
हा क्लास नको, एवढंच घे तू.
बरं बरं चालेल, करते मी, पाहते जर काही यांचं तसं काही.
हा चल जाते मी, तुला बोलवायला यासाठी आली होती. मी आता चालले फिरायला, तिकडे यात्रा आहे आपल्या डोंगरावर.
हा का?
माझा नवरा मी चालले, येते काय?
नको नको, मी माझं अगं तुझ्यासारखं नशीब माझं एवढं कुठं चांगलं आहे.
आली असते. हा तेवढं आहे.
बरोबर आहे का नाही? एकटे येऊन मग मन लागायचं नाही, त्याच्यामुळे जाय मग तू.
हा तेवढं आहे. मग गेलो असतो आपण दोघी.
नको नको, तू येताना मला प्रसाद घेऊन ये फक्त.
येऊ का मग मी?
हा ये.
तेवढं कर बरं का, लक्ष राहून दे, विसरू नको.
हा हा नाही नाही.
मी उद्या परत येते तुला एखादी नवीन आयडिया द्यायला. हा चल.
हा हा चालेल, पण मला प्रसाद आठवणीने घेऊन ये.
हा हा येऊ का?
हा हा. बाई बरं झालं हिने मला सांगितलं, नाही तर मी येडी का खोडी, काही विचारच केला नाही या गोष्टीचा. येऊ द्याच आता यांना, यांच्याकडनं असा बेत पाहते ना का माणूस सुधारलाच पाहिजे.
कारण सांगावं लागेल तिला वेगळं. दररोज का एक एक कारण सांगतोय, आज काहीतरी सुचावं लागेल डोक्यात. कोणी पाहुणे आलते काय आज खुर्च्या बिर्च्या घरात? ए बायको, बायको कुठे गेली? घर उघडं ठेवून गेली काय कुठं? हाय हाय काय मी म्हणलं आवाज दिला, कुठं गेली भाऊ?
काय कुठे नाही जाणार, गेले तरी इथंच राहीन मी.
बस ना.
कुठे गेले ते?
कुठं जाणार माहित नाही का कुठे गेले होते? शाबास. कुठे तू वांग्याचे टमाट्याचे पैसे?
माझे पैसे तुम्हाला देऊ का? बरं ते पैशाचं जाऊ द्या, तुमचा मोबाईल बघू.
हा कशाला?
बघू, माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय, मला एक फोन लावायचा आहे माझ्या माहेरी.
हा माझा स्विच ऑफ झालाय.
हा का?
हा नाही नाही, मी आता येताना चार्जिंग करून आलो.
तुम्ही नाही झाले का स्विच ऑफ? बघू फोन.
तुम्ही स्वतःच चार्जिंग होऊन आले, एवढा वाश राहिला, द्या लवकर. बघ मला रिकामे ना वडातड करायला लावू नका.
स्विच ऑफ आहे, त्याला चार्जिंग नाही आहे, लाईट नाही आहे, लाईट नाही, लाईट नाही, शांत बस.
हा बघू, मी ना चार्जिंग लावून खोचून बोलते. ही काय लाईट तुम्हाला दिसा का? फुटले का तुमचे डोळे?
ते इन्व्हर्टरवर ते चार्जिंग नाही होत.
तुम्ही द्या त्या गपचूप.
नाही म्हणलं कळतं का?
तुम्हाला द्या म्हटलं. हे बघा, मला रिकामं डोकं सरकू नका बरं का. हं द्या म्हटलं तर द्या.
शांत. ते मी तुला काय विचारलंय, वांग्याचे आणि टमाट्याचे पैसे कुठे ते सांग मला. हिसाब
तुमच्या रिक्षाचे पैसे कुठे मग?
रिक्षाला आज धंदाच नव्हता आज.
नाही ना, बसले असं पुरी पात नाही का?
हम्म. मी एवढा दिवस झाले रिक्षा चालतो, आजपर्यंत असं म्हणे हे ते.
तुमचं चालचलन ठीक नाही.
मला मला एक सांग, तुला कोणी गुरु भेटलं काय रे?
मला काय कोणी गुरु भेटन?
नक्की सांगा.
हे बघा,
कधी मोबाईल नाही मागितला, कधी असं बोलली नाही, काऊन आज तू उलट बोलती?
ते सगळं सोडा. मला तुम्ही मला एक सांगा आधी, तुम्हाला लाज वाटते का?
कशाची?
हं? घरामध्ये सगळं मी पाहते, शेतातलं काम मी करीते, भाजीपाला विकून मी आणते, त्याच्यावर मी प्रपंच चालविते, तुमच्या बापाला दाढीला कशा लागले दवाखाना मी करीते, आणि तुम्ही काय कामाचे मग?
हा हा हा. अरे मग हे रिक्षाचे एक खटी पैसे भेटते ना, एक खटी तुझ्याकडे देईल मी पैसे.
तुमच्या का म्हाताऱ्याने पाहिले का आजीने पाहिले तर खाली येऊन एकखटी पैसे? हा मोबाईल द्या इकडे.
हम्म, म्हातारा तर इथंच आहे ना आता. नाही अरे नाही, त्याला चार्जिंग नाही म्हणल्यावर नाही.
तुम्ही मोबाईल द्या, मा डोकं नका फिरू.
अरे चार्जिंग नाही ग, शांत बस, कळतं का तू?
तुम्ही मोबाईल द्या रिकामी नाही माझ्या डोक्यात.
का तुला कोण गुरु भेटलं होतं आज?
माझं जर नख तुटलं ना तुमचे मी आखे नख उपसून टाकेन.
अरे शांत बस ना तू. आजपर्यंत का मोबाईल नाही मागितला? आज काय कोणी खूळ घातलं तुझ्या डोक्यात? मला खरं सांगा, लय मारीन मी तुला आज.
कोण नाही खूळ घातलं?
खरं सांग.
तुम्ही जा तेवढी बाजरी भाकर उलटी पालटी करा, मी इतक्यात जाऊन आले बाहेर. फोन बोलायचं मला, लवकर जा. बाजरी भाकर जळाली ना तुम्हाला सोडणार नाही मी.
चक्क आज मला ही बाजारच्या भाकरी करायला लावली ती, मोबाईल घेऊन गेली. तिला शंभर टक्के कोणतरी भेटलंय काहीतरी, जे कान भरले तिच्या खायला. भाकर भाजा म्हणे, ती भाकर राहू द्या. मोबाईलमध्ये काय काय मेसेज हे न ते फोटो न ते, जर हिला कळालं न पाहिलं ना तर आजपासून ही डायरेक्ट माहेरलाच निघून जाईल. पहिले हिच्या मागं जातो, कुठं गेली काय माहिती.
ना यांचं काय ते पाहूनच घेते. इकडं कोणी नाही, मामा जेले लांबे. बाई तरीच म्हणते हा माणूस असा काय वागतो घरात. बाबू आज मी यांना काही सोडित नाही. यांनी माझा एवढा मोठा विश्वासघात केला आणि तरी मी म्हणते एवढे पैसे जाते कुठं? खरे खरे, मला तर कधी वाटलं नव्हतं मानावर असा निघन. आणि मी एवढा विश्वास ठेवून दोन वर्ष दोन वर्ष संसार केला मी यांचा. बाई माहीत आजपर्यंत दुकानावर नजर नाही फिरली मी ह्या माणसानी. आणि पैसे तरी म्हणायचे हा माणूस असा काय वागतो. येऊ दे आता यांना, यांना ना मी भेटतच नाही थोड्या वेळ. मला तरी टेन्शन आले, मा बापा का जाऊ का नको जाऊ, काय करू.
मी ना एक काम करते, आंबराईतच जाऊन बसते. म्हणू दे, शोधू दे यांना जरा वेळ, करून खाऊ दे काय खाता तो.
सगळीकडे पाहिलं, कुठं गेली काय माहिती. शंभर टक्के हक्का मोबाईल उचकीन, सगळे नंबर, मेसेज, फोटो, फोनपे पैसे मारलेले इकडं तिकडं सगळं कळणार हिला. आज काय होतंय आणि काय नाही, टेन्शन आलं इकडं. ह्याला आता काय करावं, काय डोकं चालना. आता काय करतो, झोपून घेतो. तिला आलो सांगतो लय दुखत आहे, लय ताप आलाय, काहीतरी जरा नाटकं तर करावंच लागते ना. येईनच आता. अयो अयो करतो आता बरोबर आल्यावर येईनच.
सुनबाई, ए सुनबाई, ए सच्चा, अर्चना कुठे रे?
आ दादा काय माहित कुठे गेले ती.
आणि तू कम झोपला?
दुखत आहे,
दुखत आहे? ती कुठे गेली माहित नाही तुला?
थंडी ताप. मी आलतो घरात, मोबाईल घेऊन गेली, फोनवर बोलत असन.
ए अर्चना,
अयो
अरे गेली कुठे ती मग ते तरी सांग.
बघायला गेलो तुम्ही, पण काय माहित कुठे गेली.
ती काय आली?
अयो लय दुखत आहे.
काय रे, कुठे गेली ती?
अयो
थांबा तुम्ही, सांगते तुम्हाला.
अयो अयो
आणि तुम्ही इकडे का माग
अय अरे दुखत आहे त्याच, त्याला का म्हणून मारी ती?
दुखत?
अयो
अहो दुखणार कसं नाही, कसं दुखणार नाही?
लय थंडी थंडी ताप आली.
हा कसं दुखणार नाही मला सांगा.
दादा सांगा तिला. अयो
दादा काय सांगणार आहे मला?
काय झालंय?
यांच्या पायी मी आता माहेर निघून जाऊ. काय सांगू मा माहेरी जाऊ
अरे काय झालंय पोरी ते तरी सांग.
दादा पाहून देतो.
काय सांगू आता तुम्हाला? अहो बसा खाली बसा, विचारा तुमच्या या लेकाला काय केलं म्हणून.
ए सच्या, काय झालं?
काहीच नाही, थंडी ताप आहे, बाकी काय नाही.
हा का कोणाचा थंडी ताप आला तुम्हाला? तिचा आला का तिचा आला?
अरे पण काय झालंय सुनबाई ते तरी सांग.
हं? विचारा ना यांना, विचारा ना, विचारा.
काय झालंय सांग रे खरंच.
मला काहीच माहित नाही दादा.
काहीच माहित नाही
काय काठी काठी घे तिकडं,
काय आलंय आज आहे ना, रिक्षावर धंदाच नाही केला आणि तिला पैसे नाही दिले, त्याच्यामुळे ती बोलती मला.
म्हणून येऊ ताप आला का? मी बोलते, मी हो मी बोलते.
खरं सांग काय
हा मला खरं खरं सांगा, त्या दोन पोरींचे फोटो कस काय तुमच्या मोबाईल मध्ये?
काय झालंय?
हा सांगा लवकर.
पोरीचे फोटो
कोणत्या पोरीचे फोटो होते?
जर तुम्हाला असंच वागायचं होतं ना तर लग्नाच्या आधी सांगायचं. मी लग्नच नसतं केलं ना.
दादा मी कसं वागलो? चांगला वागतो ना.
कसं वागलं म्हणजे?
आता मला माहिती आहे का कसा वागला तिच्या संग, मी बघतो का?
अहो अहो तुम्हाला काय सांगू, यांच्या फोन मध्ये दोन पोरीचे फोटो, त्यांचे मेसेज, तरी म्हणते पैसे कुठे जाते रोज.
ते आहे ना, ते फोटो आहे ना, ते दररोज शाळा सोडितो ना, ते मग असन फोटो.
हा
त्यांचे फोटो, त्यांचे त्यांचे फोटो तुमच्या ह्याच्यात काय करायचे?
तसं ना काढू असं हाण ना त्याला. हा नालायका, तुला एवढी सोन्यासारखी बायको दिली हा, आणि बाहेर पोरी जम, याला बाहेरचा नाद आहे, याला
दादा ते
अहो पण मग तुम्हाला आधीच कळायला पाहिजे होतं ना.
बाहेरचा नाद आहे. नाही नाही तू काठी घे, याच्याकडे बघतो मी.
हम्म.
अरे एवढी सोन्या भरासा ऊस काढ
दादा भरोसा नाही माझ्यावर.
भरोसा तुमच्या भरोसा ठेवायला पाहिजे तुमच्या.
फोडीन तू आता. हा
अहो तुम्हाला असं मारून टाकलं पाहिजे आता.
अरे दोन रुपये पाळायला दे तिच्याकडे ठेव, सगळेच नको नसू कमी तो तरी काय तू.
आता राहिलंच काय? तुम्ही असे काय बोलू राहिले? काय राहिलं त्यांच्याकडे? मला माफ करा, मी मा बापाकडे जाणार आहे.
आणि दुखात म्हणतो ना तू, दुखात म्हणतो तू, दुखात म्हणतो तू, तू थंडी ताप काढू का आता?
हा अयो लय थंडी लागली. अयो दवाखान्यात जायला दोनशे रुपये दे.
हा दवाखान्यात देऊ का?
दोनशे रुपये
ढोसायला देऊ का तुला? ढोसायला त्या पोरीला फोन करायला देऊ का तुला? हम्म आता तुला काय करावं रे असं वाटतं?
तरी म्हटलं एवढे पैसे जात्या कुठं तुमचे रोज? तुम्ही त्यांना घेऊन कुठं कुठं जातात सांगा मला पहिले, नाही तर मी आता बघा मी मा बापाला बोलून घे ना.
म्हणजे त्यांना घेऊन फिरतो काय हो?
कॉलेजला सोडित असतो फक्त.
ऐका ऐका,
मग भाडं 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 दररोजच
मग त्यांचे नंबर आणि तुझा फोटो तो ह्या मोबाईल मध्ये काय संबंध आहे?
मग फोन दररोजच आहे फिक्स ते.
फिक्स आहे तू? फिक्स आहे का तू?
बाई,
काय म्हणला?
दादा खरं सांगू का, झाली माहित जरा चुकी झाली.
हा
चुकी चुकी झाली.
माफी माग तिची, तिची माफी माग.
दोघाची माफी मागवतो, चुकी झाली.
हा त्या मोबाईल मध्ये कोणते फोटो दे ना
काय गरज नाही, काय गरज नाही.
फोटो नंबर मेसेज सगळं डिलीट कर.
ते
त्या पोरीला फोन करून सांगतो
मी तुम्हाला मग आयुष्यातूनच असं डिलीट करून टाकीते डायरेक्ट. आता मी करते तुम्हाला, आता तुम्ही जा त्यांच्या संग संसार करा, त्या
मी त्यांना डिलीट करतो ना.
चुकलं मान,
आणतील तुमच्या संग.
चुकलं चुकलं माफी मागवतो तुझी बस का.
चुकलं मान तिला. हा
काय गरज नाही माझ्या माफी मागायची. आता येतील, मी जेवढे जमवते तेवढे बोलून घेते, आता तुमचं गोताळ बोलून घेते, मग तुम्हाला सांगते.
सुनबाई ऐक, ते माफी मागितली म्हणजे चुकलं म्हणतोय त्यो.
दादा दादा माफी मागितली ना परत नाही आता म्हणलं.
बरोबर आहे, तुमचं पोरग आहे, तुम्ही त्याच्याच बाजू घेणार आहे, माहिती थोडी ना बाजू घेणार आहे.
अरे उद्या तू निघून गेली शेजारी पाजारी काय म्हणते ना? हा तुला यो
हा काय मग यांना शेण खाताना अक्कल नव्हती का मग?
मग आता चुकलं म्हणतोय ना त्यो.
चुकलं म्हणून माफी मागितली ना.
हा चुकलं म्हणतो म्हणतोय ना त्यो आता.
हा, चुकल्याने काय आता माझ्या मला परत धुवून भेटणार आहे का?
आता परत काय त्याला करू दी, त्याला जर परत काय केलं ना त्यांनी तू सरळ निघून जाय, मग याला राहू दे एकट्यालाच.
डिलीट कर नंबर फोटो सगळं डिलीट.
त्याचे सगळे नंबर फोटो डिलीट करून
यांनी यांच्यावर भरोसा ठेवून जर हे परत तसे वागले मग
अरे तू जर माहेराला गेली मी कोणाच्या तोंडा बघू?
मी तुला नेऊन घालीन.
कुठं?
तो माया
नाही नाही दादा मला बायको.
तुला बायको मग नीट वाग ना जरा.
तुम्हाला बायको आता कळाली का?
हा नीट वाग ना.
बायको इतके दोन वर्ष कुठे गेले ते त्यांच्या मागे हिंडत होता सात वेळ माग.
अरे ते भाडं होतं.
भाडं होतं का?
भाडं होतं सांगतो परत थोबाड तोंड घेऊन.
तुम्ही तुम्ही माझ्या समोर डिलीट मारा, माझ्यासमोर सगळं करा.
हे बघ हे नंबर डिलीट मेसेज पैसे.
आणि ते पैसे, अहो मी म्हणायचे मा मा बापाने दिलं कशाचा रुपया माहित नाही,
रोजचे पैसे देतो तुला ह्यो
एक खटी बँकेच ते पासबुक खोललंय म्या.
कायच पासबुक नाही, काय नाही.
असं का?
त्या पोरीला ऐका,
बरं थांब एक
बघ हे सगळं डिलीट करतो. हे नंबर फोटो बिटो उद्यापासून दररोजचे दररोज संध्याकाळी तुझ्याकडे पैसे दे बस. दादा बस का?
माका नाही दिलं तरी चालेल, तुमच्या बापाकडे जा, तुमच्या बापाला पा.
हा परत कोणत्या पोरीचं नाव बी घेणार नाही दादा बस का तिला सांग.
तुम्ही जर दिसले तुम्ही ते ना रिक्षाचा धंदा सोडून द्यायचा आणि थेट वावरात जायचं, वावरात करायचं काय ते कळलं ना?
नाव तू परत फक्त दिसला ना. हा
हा तरच मी इथं राहीन, नाही तर मी सरळ काशा कशा मुंडा निघून जाईन.
आणि सगळा पैसा आलेला तिच्याकडे द्यायचा धंद्याचा रोजचा, कळलं का?
दवाखान्यात दवाखान्यात कोण येतंय मला आता?
कोण दवाखान्यात तुला नेत नाही, याच्या अंगावर टाकून झोप याला दोन चार तास.
कोण
म्हणे दवाखान्यात नेतो का?
एखादी झटपटची गोळी घ्या आणि पसरा.
नाटकं करतोय न म्हणतो मला मी आजारी.
अयो
हे लफडे करायची हिंडतो का इकडं? या पोरी मागे हिंड, त्या पोरी मागे हिंड. सोन्यासारखी बायको दिली देवाने.
दादा दादा थोडा
झोप लागशील.
लय हाणलं गड्यानं दोघं कोण दोघांनी, पण चुकी मईची सगळी, त्यांचं तरी काय चुकत आहे. हे करायला नव्हतं पाहिजे, मस्त कळत होतं, पण काय आता परत कधीच नाही करणार. आता दररोजचे दररोज उद्यापासून धंदा करतो आणि तिच्याकडे दररोज पैसे देतो. ए हो, घेतो झोपून गडी भरत काय हायला. उद्या जर का खरोखर दुखणं आलं तर बायकोच जेवला येईन, बायकोच दवाखान्यात नेईन. त्या येणार का इथं माझ्यापाशी? त्यांच्या नादी लागलो आणि वाटोळं व्हायचे मार्ग आलतं, पण वाचलो त्याच्यातून. शेवट बायको ती बायकोच असते.